जालना शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. निवडणुकीच्या कारणावरून प्रभाग क्रमांक दहा मध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. जालना शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये निवडणूक निकालानंतर निर्माण झालेल्या वादातून हा संघर्ष झालाय. या हाणामारीत दोन्ही गटातील सुमारे दहा ते पंधरा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली असली तरी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. जालन्यातील या घटनेमुळे निवडणूक काळातील तणाव पुन्हा एकदा समोर आलाय. शिवसेना शिंदे गटाच्या महानगर प्रमुखाच्या घरावर दगडफेक झाल्याची गंभीर आरोप करण्यात आलाय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप उमेदवाराचा विजय झाल्यानंतर हा प्रकार घडल्याचं सांगितलं जातंय. विजयानंतर काही भाजप कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी करत पराभूत झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या घरावर फटाके फोडल्याने वाद निर्माण झालाय. या प्रभागातून शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्वे यांची पत्नी निवडणूक लढवत होत्या. भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरासमोरून जाताना फटाक्याची आतिषबाजी करत दगडफेक केल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. संजय वाल्वे यांनी संबंधित कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या कुटुंबियासह परिसरातील नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केल्याचीही माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून असून पुढील तपास सुरू आहे.
भाऊ, काय सांगाल, काय नेमका प्रकार झाला?
आज महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे ई व्ही एमची पैदास काही जे निवडून आलेले आहेत, ज्यांचा जन जनसंपर्क नाही, परिसरामध्ये काम नाही, काही संबंध नाही, अशा काही लोकांना भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी उमेदवारी देऊन ई व्ही एमच्या ना माध्यमातून त्यांचा जन्म घातलेला आहे. या जन्म घातलेल्या काही ई व्ही एमच्या पैदास नगरसेवकांच्या काही भाडोत्री कार्यकर्त्यांनी आज माझ्या घरावर आमच्या महिलांवर शंभर ते दीडशे लोकांनी या ठिकाणी हल्ला केलेला आहे. सुदैवाने आम्ही घरामध्ये सगळे जेवण करत होतो. आमच्या हे बघत असाल तुम्ही की माझ्या अंगणामध्ये या ठिकाणी फटाकडे फोडण्याचाही प्रयत्न करा. एक दारोडा बेवडा तर असा होता, इतक्या जोरात त्यांनी गाडी आणली की तो गाडीवरून पडला आणि ती गाडी त्याची त्या ठिकाणी डोक्याला लागली आणि तो गंभीर जखमी त्या ठिकाणी झालेला आहे. भारतीय जनता पार्टीने ईव्हीएमच्या पैदासांच्या जीवावर अशा पद्धतीने हैदोस या धुळे शहरामध्ये मातवलेला आहे. नंगा नाच त्या ठिकाणी चालू केलेला आहे. आज हा जर त्यांचा विजय धुळे शहरामध्ये झालेला आहे, हा विजय जनतेने दिलेल्या मतावर अजिबात नाही, लोकशाहीच्या मार्गाने अजिबात नाही. हे सगळे ईव्हीएमची ईव्हीएमची पैदास या ठिकाणी लोक चौका चौका चौकामध्ये चर्चा करतायत की आम्ही मत हे काम करणाऱ्या उमेदवारांना दिलं, परंतु ज्यांचा काही संबंध नाही, ज्यांना कोणी ओळखत नाही अशा लोकांना पाच पाच सात सात हजार मतं पडतात कसे काय? आणि म्हणून त्यांना माहिती आहे की काही करा, कोणाच्या घरावर हल्ले करा, कुठेही फटाकडे फोडा, कुठेही गुलाल उधळा आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला त्या ठिकाणी काही संरक्षण देईल. आणि हे सगळं घडत असताना या ठिकाणी पाच पंचवीस पोलिस होते आमच्या घराजवळ, ती बघ्याची भूमिका घेत होते. हे काय लावले पोलिसांसमोर? ह्या भारतीय जनता पार्ट्यांच्या गुंडांचा हैदोस चाललेला आहे. मनोज मोरे जिल्हा प्रमुखांच्या घरावर त्या ठिकाणी हल्ला होतो, माझ्या घरावर हल्ला होतो, सतीश मालेंना त्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. ही कोणती लोकशाही आहे? ही लोकशाही आहे का? भारतीय जनता पार्टीच्या गुंडांच्या भरोश्यावर यांनी निवडणूक लढवली. आणि तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर त्या ठिकाणी तुम्ही सामोरं जा निवडणुकीला. हा कोणता प्रकार आहे? जोपर्यंत ज्या गाव गुंडांनी आमच्या महिलांवर हल्ला केला, माझ्या घरावर हल्ला केला, माझ्या अंगणामध्ये या ठिकाणी फटाके फोडण्याचा प्रयत्न केला, त्या चार लोकांचे नाव आम्ही पोलिसांना कळवले. त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी हे आंदोलन हा चालूच राहणार आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मतमोजणी दरम्यान निर्माण झालेल्या वादानंतर पुन्हा मतमोजणी म्हणजेच रिकाउंटिंग करण्यात आली. या मतमोजणीनंतर शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झाल्याचे अधिकृतपणे जाहीर करण्यात आले. या संदर्भात माहिती देताना महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितलंय, प्राप्त तक्रारीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक नियमानुसार पारदर्शक पद्धतीने रिकाउंटिंग प्रक्रिया राबवण्यात आली. संपूर्ण प्रक्रिया नियमानुसारच पार पडली असून कोणताही दबाव किंवा गैरप्रकार झाला नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान या निकालावर प्रतिक्रिया देताना आमदार संजय केणेकर यांनी समाधान व्यक्त केले. जनतेचा कौल हा लोकशाहीचा कौल असून तो मान्य करणे आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितले. विजयी उमेदवाराने प्रभागाच्या विकासासाठी काम करावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. रिकाउंटिंग नंतर निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यात आला असून अधिकृत निकाल जाहीर झाल्याने प्रभाग क्रमांक बावीस मधील निवडणूक प्रक्रियेला पूर्णविराम मिळाला आहे.
दादा, कसं बघताय या विजयाला तुम्ही?
खरं तर या राज्याचे सक्षम आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे या राज्याचे प्रमुख कॅप्टन आहे. त्यांच्या नेतृत्वात विधा विधानसभेला नागरिकांनी घवघवीत यश दिलं, त्यानंतर नगरपंचायती नगरपरिषदेला घवघवीत यश दिलं, महानगरपालिकेला सुद्धा घवघवीत यश दिलं. खरं तर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कामाचा जनाधार लोकांनी आज प्रत्यक्षपणे या महानगरपालिकेत दाखवून दिला. ज्या हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं संभाजीनगर नाव करण्याचं, तेही पूर्ण माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पूर्ण केलं. आणि आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे आणि त्या राज्याभिषेक दिनानि दिनाच्या दिवशी खऱ्या अर्थाने एक अनमोल आणि ऐतिहासिक भेट संभाजीकर नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला दिली आणि त्यामुळे मी त्यांचं खूप खूप नागरिकांचा आभार व्यक्त करतो. ज्या उबाठानं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला वेदना दिल्या. त्या वेदनेचं प्रायश्चित्त लोकांनी उबाठाला दिलं. बाणाला खऱ्या अर्थाने शिंदे शिवसेनेला बरोबर महायुती करावी असं देवेंद्रजींचं सारखं म्हणणं होतं. आपण युतीत ही ल महानगरपालिका लढावी असं देवेंद्रजीचं म्हणणं होतं, परंतु ते त्यांच्या समन्वयाच्या अभाना अभावामुळं युती व युती त्यांनी केली नाही आणि त्याच्यामुळं जे आमच्याबरोबर आले त्यांना घेऊन, जे नाही आले त्यांना सोडून आणि जे आमच्या विरोधात गेले त्यांना आडवं पाडून आम्ही एक नंबरचा पक्ष झाला. आणि निश्चितपणे याचं सगळं श्रेय देवेंद्रजी फडणवीसांना जातं. त्यांनी जे संभाजीनगरचं नामांक याच्या औरंगाबादचं संभाजीनगर नामांकन केलं, महानगरपालिकेचा कारभार पारदर्शकपणे करू हे आश्वासन जनतेला दिलं. निश्चितपणे टॉक शोमध्ये प्रत्यक्ष जनतेशी चर्चा करून एक अ अविश्वास निर्माण करण्याचं त्यांनी काम केलं.
सर, तुम्ही आता
युती करणार का आता?
प्रभाग बावीसचा एक ऑप
ऑप्शन दिलाय ऑप्शन शिंदे गटासाठी ऑप्शन नाही का काही आता तुमच्याकडे?
युती करणार का आता?
तुम्हाला एक सांगतो, आमची महायुती आजही आहे आणि उद्याही राहणार.
तुम्ही एम I एमच्या विरोधातल्या काही जागा लढले नाही, शिंदे सेना असेल किंवा तुम्ही असाल, त्यामुळे आता शिंदे सेना एम I am हा दुसरा लार्जेस्ट पार्टी ठरली शहरात.
प्रभाग बावीसच्या एका जागेसाठीचा वाद होता.
हे सांगू का, हा मराठवाडा निजाम राजवटीतला मराठवाडा आहे. रजाकाराच्या काळातला प्रभाव या मराठवाड्यातल्या सर्व महानगरपालिकेत तुम्हाला दिसून येतो. सर्व सर्वात जास्त छंबा छत्रपती संभाजीनगरमध्ये या रजाकाराचा प्रभाव जास्त असल्यामुळं मुस्लिम खऱ्या अर्थानं मुस्लिमांतला दिशाभूल करून एम आय एमनं जे बहुमत मिळवलं ते या शहराला काही चांगल्या चांगलं नाही आहे.
Thank you sir. अरे आयुक्त साहेब, sir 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 bite
sir एक बाईट, सर एक bite, bite bite.
sir एक बाईट, सर एक bite, sir sir short bite. तुला म्हणत तुमचा ते सांगा आणि काही ठिकाणी छोट्या मोठ्या ज्या घटना घडलेल्या आहेत, तुम्हाला स्वतः व्हिजिट करावी लागली तिथे, काय प्रसंग होते सर?
आज अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा सार्वत्रिक निगट निवडणुकीचा निकाल घोषणा झालेली आहे. त्यामध्ये अ, काल काल नाही, उलटा परवापासून डिस्पॅच आणि काल का पोलिंग आणि आज लगेच दहा वाजता आपण काउंटिंग सुरू केलं. सुरुवातीमध्ये काही किरकोळ घटना लक्षात आलं, कारण अ, दहा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. त्यामध्ये प्रत्येक अ, जे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधीला ते त्यावेळेला काउंटिंग सेंटरमध्ये येताना काही अडीअडचणी झाल्या. अ, मी त्याबद्दल अ, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अ, काही ठिकाणी अ, लोकांना एखादा.
हारल्यावर त्या मशीनवर किंवा त्यावेळेला राऊंडवर त्यावेळेला डाऊट असतं, परंतु प्रत्येक राऊंड जसं जसं संपतो त्यावेळेच त्याला ऑब्जेक्शन घेणे हे बंधनकारक असतं. परंतु सर्व हारल्यावर अरे मला फक्त काही मतानेच हारलं आहे तर सर्व राऊंडवरच संशय घेणे ते चुकीचं असतं. तरी त्या लोकांची तक्रार आल्यावर त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते आर ओ सक्षम आहे ते समजावून सांगतात. काही ठिकाणी प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी जाऊन आम्ही जे काही सर निवडणूक आयोगाचे नियम आहे, कायदा आहे, त्या ठिकाणी समजावून सांगतो, जेणेकरून जे हारलेल्या माणसांनासुद्धा ते वाटावा. आणि आम्ही इलेक्शन कमिशन जे आहेत free fair impartial election conduct करण्याचा आमचा एजेंडाच आहे. त्यामुळे ह्या इम्पार्शियल इलेक्शनमध्ये काही लोकांचे जे किरकोळ डाऊट्स असतात ते क्लिअर करण्यासाठी कधीकधी वरिष्ठ अधिकारी म्हणजे मलापर्यंतसुद्धा त्या ठिकाणी जावं लागलं आणि समजावून सांगितल्यानंतर खूप समाधानी होतात. तरी नाही झालं मग आम त्यांच्या लेखी ऑब्जेक्शनवर आम्ही एक स्पीकिंग ऑर्डर त्या ठिकाणी मॅजिस्टेरियल पॉवर्स असतात, कारण हे सर्व मतमोजणी करणारे जे अधिकारी आहे हे उपविभागीय अधिकारी आणि ते उपविभागीय मॅजिस्ट्रेट पण आहे, sub divisional magistrate. And whatever they have to say they have to say in writing, आणि त्यासाठी लेखी स्वरूपातच आणि त्यांना निकाल देणार, त्याबद्दल त्यांना मान्य उच्च न्यायालयाकडे त्याचा दाद मागू शकतात, जरी आम्ही दिलेला उत्तराचा जर समाधानी त्यांना नाही वाटलं. अदरवाईज एकशे पंधरा जागासाठी खूप चुरशीच्या निवडणूक झाल्या, काय किरकोळ छोटी मोठी घटना झाली तरीही आम्ही त्या जे जे चुकीचं करणार होते त्यांना सं शंभर टक्के त्यांच्या विरुद्ध कारवाई केली. यामध्ये जवळपास चार हजार आठशे पोलीस कर्मचारी आणि महानगरपालिकेचं आणि तसेच सर्व सरकारी कर्मचारी जवळपास दहा हजार कर्मचारी, म्हणजे या इलेक्शनमध्ये जवळपास पंधरा हजार कर्मचारी या एकशे एकशे पंधरा नगरसेवक निवडणुकीसाठी किती एक महिन्यापासून धडपडल्या आणि प्रेसचे बांधव आहेत आणि तसेच पोलीस आणि सर्व कर्मचारी, सर्व उमेदवार आणि जिंकलेला उमेदवार आणि हारलेला उमेदवार त्यांचा मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
सर, हा बावीस सी मध्ये जो हस्तक्षेप होता आणि आपण काय त्याच्यावरती हे केलं?
नाही, त्यांचा त्यांना वाटलं, त्यांना कोणीतरी त्यांना सांगितलं असे त्यांचा आरोप आहे की मी जिंकलो म्हणून मी निघून गेलो, असं होत नसते. आणि प्रत्येक निकाल जे आहे ते आयोगाच्या वेबसाईटमध्ये भरायचा असतात आणि मग त्यानंतर त्याला डिक्लेअर करायचं असतं. प्रत्येक मतमोजणीचा वेळ त्यांचा प्रतिनिधी असतो आणि प्रतिनिधी असताना ते किती मतं पडली त्याच्या पाठीमागं त्यांच्या प्रतिनिधीच्या स्वाक्षरी असतो. कधी स्वाक्षरी, कधी प्रतिनिधी जरी निघून गेला, परंतु आपण मशीनमध्ये जे आकडेवारी आहे ते लिहावं लागतं. त्यांना वाटलं त्यांनी कोणाला तरी शुभेच्छा दिला, त्यांच्या विरोधाच्या कॅन्डिडेटच शुभेच्छा दिला, असे त्यांचा आरोप होता. आ- त्यांना हे होतं की आम्ही मी पहिलं जिंकलो होतो, परंतु जोपर्यंत निवडणूक आयोगाचा नेमलेला अधिकारी रितसर निकालपत्र घोषणा देत नाही तोपर्यंत कोणी निवडून आल्याचा होतच नाही. आणि त्यामुळे त्यांचा आकडेवारीचं त्यांना ताळमेळ जोडून बघितलं, मी स्वतः त्या ठिकाणी येऊन एन्क्वायरी केलं. एन्क्वायरी केल्यानंतर जे काय आहेत आकडेवारीमध्ये कुठेही तफावत दिसत नाही. तरी ते शेवटचं जे निर्णय आहे तो रिटर्निंग ऑफिसर त्यांना घ्यायचे असतात, तो घेतात.
सर, शहरवासी तुम्हाला बघतायत, तुम्ही काय आव्हान कराल? सध्या काही ठिकाणी सेन्सिटिव्ह झालंय वातावरण, गरवारे हायटेकला एक प्रकरण घडलंय, लाठीचार्जची पण तिथे म्हणजे सिच्युएशन झाली होती. शहरवासियांना तुमचा मेसेज काय राहील?
बघा, शहरवासी तरी सर्व शांतप्रिय शांत शहरवासी आहे. काही जे लोक आहेत ते चांगल्या गोष्टीला काहीतरी कडा टाकून समाजामध्ये भेदभाव करण्याचे निर्माण करायचे प्रयत्न करत असतात. जे काही ते कोणाची काही ऑब्जेक्शन असतील, काही त्याला रिटर्न ऑर्डर दिलेलं असतात. आमच्यावर सुद्धा उच्च न्यायालय असतात, सर्वोच्च न्यायालय असतात, आमचे वरिष्ठ अधिकारी असतात. या सर्व बाबत ते कुठलाही निकालाचं जे आहे ते काय तोंडी असे नाही आहे की असे नाही आहे. त्यामुळे कोणीही त्या ठिकाणी या गोष्टीला बळी पडू नये आणि निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक अधिकारी कर्मचारी free, fair and impartial inquiry peaceful मॅनरमध्ये conduct करण्याची पूर्ण प्रयत्न केलेले आहे. त्यामध्ये काही लोक असे आले असतील तर त्यांच्या विरुद्ध आम्ही कडक कारवाई करणार. त्यामुळे या आमिषाला, या बळीला कोणी जाऊ नये.
Thank you sir. Thank you.